रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 1 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज लासलगाव तसेच हैद्राबाद येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवात आपण करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज 350 वाहनांमधून अंदाजे 4500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक आतापर्यंत दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव 2600 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे लासलगाव येथे आतापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट 2830 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आतापर्यंत बाजारभाव निघाले आहेत, जे कालच्या तुलनेमध्ये बाजारभाव हे थोडेसे कमी आहेत. तर हैद्राबाद येथे आज 58 गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट 3200 3400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल बिग साईज कांदे 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2800 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2900 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथे कांद्याचे बाजारभाव आज कालच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.